नमस्ते, Cooking Chirps and More मी कविता आपले खूप स्वागत करत आहे. आज मी रेशनच्या तांदळाचे मऊसूद एकदम पांढरे शुभ्र असे छान घावणे बनवणार आहे. एक वाटी तांदळामध्ये भरपूर असे घावणे बनवून तयार होतात. इथे मी रेशनचे तांदूळ वापरून एवढे छान असे मस्त घावणे बनवले आहेत. ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे हे कमेंटमध्ये सांगा. इथे मी हे रेशनचे तांदूळ घेतले आहेत. असेच जाड तांदूळ घ्यायचे, बासमती किंवा दुसरे कोलम वगैरे तांदूळ नाही घ्यायचे आणि बरोबर होत नाही आपले घावणे. अशा तांदळाचे घावणे खूप छान होतात. इथे मी एक वाटी भरून असे तांदूळ घेतले आहेत. आता हे मी चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून रात्रभर भिजत ठेवणार आहे. मला सकाळी घावणे बनवायचे आहेत, यामुळे मी ते रात्री भिजत घातले. आता हे चांगले धुवून हे पहा, एवढी वाटी तांदूळ होते. ही मोठी वाटी आहे, म्हणजे मीडियम आहे, जास्त मोठीही नाही आहे. एवढ्या वाटीमध्ये तीन ते चार लोकांचा छान नाश्ता तयार होऊ शकतो. आता मी असं छान स्वच्छ धुवून असे झाकून ठेवले रात्रभर. तर सकाळी सहा सात तासानंतर हे असे छान पांढरे शुभ्र असे फुलून येतात. किती छान होतात, एकदम व्हाईट व्हाईट. हे पहा, असा एक असा दाणा पण तोडून बघू. हे पहा, एकदम छान आपले भिजले आहेत हे. आणि पिठापेक्षा असे तांदूळ भिजून केलेले घावणे खूप छान होतात. ही रेसिपी ती पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला घावणे अगदी परफेक्ट बनवायला जमतील. इथे मी चटणीसाठी हिरवी मिरची, चिंचऐवजी तुम्ही लिंबू वगैरेही घेऊ शकता. अर्धा वाटी खोबरं घेतलं आहे मी बारीक कापून, कोथिंबीर, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे अर्धा इंच असं, मीठ चवीपुरतं आणि थोडेसे जिरे घेतलेत, पाव चमचा जिरे घेतले. हे मिक्सरला छान बारीक करून घेतले थोडं पाणी घालून. तर यावर मी मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घालते.
छान मिक्स करून ठेवून द्यायचं. आणि आता आपण रात्री भिजत घातलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एकदम बारीक वाटून घ्यायचे. असे एकदम छान बारीक करून घ्यायचे. यामध्ये मी एक वाटी तांदळाला दीड पावणे दोन वाटी पाणी घालणार आहे. आपली अशी छान कन्सिस्टन्सी बनली पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे पहा, इथे मी वाटी दाखवत आहे. ओतल्यानंतर आपली वाटी शेवटी अशी दिसते, म्हणजे काही त्याला असं घट्ट नसल्यामुळे पूर्ण वाटी आपली व्यवस्थित रिकामी होते. ते मी तव्याला कांद्याने तेल लावून घेत आहे. माझ्याकडे भिडाचा तवा नसल्यामुळे मी नॉनस्टिक तव्यामध्ये बनवणार आहे. इथे मी साईडनी आपण हे सर्व साईडनी पहिलं घालून घ्यायचं आहे. घावण्याचं पीठ आधी साईडनी घालवायचं घालायचं, नंतर मध्ये घालायचं, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं आपलं घावणं. आणि झाकण ठेवणं हे खूप जरुरी आहे, यामुळेच आपले घावणे खूप छान होतात, सॉफ्ट आणि छान शिजलाही जातो घावणं आपला आणि सॉफ्टही होतात. यामुळे प्रत्येक घावण्यावर आपण झाकण घालायचं आहे आणि असं चाळणीवर काढून ठेवायचं. चाळणी किंवा तुमच्याकडे जाळी वगैरे असेल यावर काढायचं, म्हणजे त्यामध्ये मॉइश्चर पकडत नाही आणि आपलं घावणे एकदम छान असे मस्त बनतात, चिटकत नाहीत असे एकमेकांना. आता प्रत्येक वेळेला आपण जेव्हा घावणं घालणार आहे त्यावेळेला प्रत्येक वेळेला असं आपल्याला वाटीने ते पूर्ण ढवळून घ्यायचं आहे पीठ, नाहीतर काय होतं तांदळाचं पीठ खाली ला जमून बसतं आणि वर पाणी पाणी जमा होतं. त्यामुळे प्रत्येक घावणं घालताना आपण ते छान असं ढवळून घ्यायचं आणि वरून नंतर मग साईडने पहिलं सोडायचं आपल्या तव्यावर आणि मध्ये घालायचं आणि झाकून ठेवायचं. आर एक ते दीड मिनिटामध्ये आपलं घावणं भाजून तयार होतं आणि दोन्ही बाजूनी भाजण्याची काही आवश्यकता नाही, एका साईडनीच छान भाजला जातो तो, कच्चा अजिबात राहत नाही. एक ते दीड मिनिटामध्ये. आणि गॅस आपली मीडियम ठेवायची आहे, स्लो करायची नाही आहे. मीडियम गॅसवर बनवून घ्यायचं.
झाकून ठेवल्यामुळे आपले घावणे एकदम छान नरम बनतात. आणि हा एकदम आपला पोटभरीचा नाश्ता आहे. नाश्ता बनवून तयार होतो. आणि प्रत्येक वेळेला असं कांद्याने तेल लावून घ्यायचं आणि छान असं पसरवून आपला छान जाळीदार घावना तयार होतो. किती मस्त पहा, छान अशी जाळी येते घावण्याला. हे घावणे तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर सुद्धा देऊ शकता किंवा उसळीबरोबर सुद्धा खायला देऊ शकता. हे पहा किती छान पांढरे शुभ्र असे घावणे तयार आहेत. खूप छान लागतात हे टेस्टला. तुम्ही असे बनवून पहा आणि तुमच्या तुमचे घावणे कसे बनले आहेत ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.